जय मल्हार Swamiraya फॅमिली. आज आपण निघालो आहोत महाराष्ट्रातील भक्तीचे केंद्र खंडोबाच्या पवित्र नगरीत जेजुरी. निघालो तेव्हा काहीच अशी मला ट्रॅफिक लागली नाही, पण जसं रावेतमध्ये पोचलो तिथं एवढी ट्रॅफिक सुरुवातीला वाटली की आम्ही एक दोन तरी तास अडकू याच्यामध्ये, पण हळूहळू गाड्या चालतच होत्या. एवढा काही जास्त वेळ काही थांबावं लागलं नाही. काही काळातच आम्ही जेजुरीला पोहोचलो. हळदीच्या पिवळ्या रंगाने नटलेले हे स्थान श्रद्धा आणि भक्तीचा अनोखा संगम आहे. खंडोबाच्या दर्शनाने मन शुद्ध होतच आणि आत्माही सुतृप्त होतो. चला अनुभवूया जेजुरीची दिव्यता आणि खंडोबाची महिमा. आपण वर चाललेलो आहे, तर गडावर चढण्यासाठी तीनशे पंच्याऐंशी पायऱ्या आहेत. या पायऱ्यांसाठी नऊ लाख दगड वापरण्यात आले आहे. खंडोबाचे हे मंदिर पेशव्यांच्या काळात बांधले गेले. मल्हारी मार्तंड जे आणखी एक नाव आहे खंडोबा म्हणून, याची पूजा ते बारावे ते तेराव्या शतकापासून व्हायला लागली असे मानले जाते. खंडोबाची अशी एक कथा आहे की ते दोन राक्षस होऊन गेले, एक होता मणी आणि मल्ल. तर यांनी काय केलं, भगवान ब्रह्माची तपस्या केली व ब्रह्माला खुश केले. त्यांनी मलमल्लाला वरदान दिले, त्यामुळे दोघे इतके शक्तिशाली झाले व पृथ्वीवर लोकांना त्रास द्यायला लागले. मणी आणि मल्लाचा नाश करण्यासाठी भगवान खंडेरायाने पृथ्वीवर अवतार घेतला होता. तर मणी मल्ला यांच्याशी भीषण युद्ध केले. त्यात एका भावाचा संहार केला आणि एकाला जीवदान दिले. जेव्हा त्याने देवाला क्षमा मागितली व सामान्याची जनसेवा म्हणजे सुरू केली नाही का, असं तेव्हा त्यांनी देवाला सांगितलं. खंडेरायाने त्याला क्षमा केली आणि मल्ल राक्षसाला हरवले म्हणून खंडोबाचे नाव मल्हारी पडले. मंदिर बघितलं तर हे मंदिर पूर्ण काळ्या दगडापासून बनवलेलं आहे. अहिल्याबाई होळकर यांच्या काळात हे मंदिर बांधले गेले असे मंदिरातील भिंतीवर अंकित केलेल्या शिलालेखाचा सर्व परिसर बघून झाल्यावर आम्ही दर्शनबारीला लागलो. तर आमचा हा छोटा चेतन म्हणजे आद्विक फुल थकलेला होता. कसा असतोय बघा. सगळा परिसर बघितला. ह्या बघा दीपा. दर्शनासाठी पोचलो. आतमध्ये एवढं गरम होत होतं, पण फायनली दर्शन झालं. त्याच्यानंतर आम्ही फोटोशूट केला थोडा. आमचा आद्विकचा फोटो काढला आणि एक मावा भावासोबत आणि आद्विकसोबत फोटो काढला. दर्शनानंतर आम्ही परतीचा प्रवास गाठला, पण येताना भूक लागली होती. तर विठुराया प्युअर व्हेज म्हणून एक हॉटेल आहे, खूप चविष्ट जेवण तिथं भेटतं. आवर्जून तिथं भेट द्या.
अगर आपको हमारा वीडियो पसंद आया हो तो कृपया लाइक और शेयर करें. ऐसे ही और मज़ेदार और ज्ञानवर्धक वीडियो के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करना न भूलें. आपका धन्यवाद और अगली बार फिर मिलते हैं.